टाळ मृदुंगाचा गजर, मुखी श्री विठ्ठल नामाचा जप आणि भक्तिमय वातावरणात कणेरी इथं पारंपरिक दिंडी आणि रिंगण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी श्री सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. श्री काडसिद्धेश्वर हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात आज हा सोहळा संपन्न झाला.
कणेरी गावात दिंडी सोहळ्याची सुरुवात श्री विठ्ठल मंदिरापासून करण्यात आली. फुलांनी सजवलेल्या पालखीत श्री ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा आणि श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ विराजमान होते. टाळ मृदुंगाच्या संगतीत आणि श्री विठ्ठल नामाच्या गजरात भाविकांनी उत्साहात दिंडीत सहभाग घेतला. अदृश्य स्वामीजी स्वतः हातात टाळ घेऊन दिंडीत सहभागी झाले होते. डोक्यावर तुळस, मुखी नामस्मरण आणि अंगी भक्तिभाव परिधान करून आबालवृद्ध भक्त दिंडीत सहभागी झाले होते. या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर विठ्ठलमय झाला होता. दिंडी श्री काडसिद्धेश्वर हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात पोहोचली तेव्हा पारंपरिक रिंगण सोहळा पार पडला. यावेळी सिद्धगिरी गुरुकुलातील अश्व आणि परिसरातील महिला, ग्रामस्थ यांनी रिंगणात सहभाग घेतला. अनेक महिलांनी पारंपरिक फुगडी खेळत रिंगणाचा आनंद लुटला. हा संपूर्ण सोहळा एक भक्तिमय आणि श्रद्धेचा जागर करणारा ठरला. पंचक्रोशीतून आलेल्या भाविकांनी या धार्मिक उत्सवाचा लाभ घेतला.